नमस्कार, मी आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 25% रक्कम ही पीक विमा जमा करण्यात आलेली आहे. तर ते कोणते जिल्हे आहेत, त्याचबरोबर ते गावानुसार यादी आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. तर कोणत्या जिल्ह्यांना किती निधी वितरित केला गेला आहे ही सगळे अपडेट या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. चला तर मग आपण वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. 25% रक्कम ही महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना एक उत्तम महत्त्वाचा अपडेट असणार आहे. राज्यातील या काही 16 जिल्ह्यांमध्ये विमा प्रणाली अंतर्गत विमाच्या 75% रक्कम वितरित करण्यात येणार आहे. हजारो शेतकऱ्यांना या निर्णयामुळे दिलासा मिळणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील, अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा अपडेट ठरणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 118 कोटी रुपये मंजूर केले आहे. या शेतकऱ्यांना यापूर्वी विमा रकमेच्या 25% किंवा 75% रक्कम मिळाली नाही, त्यांच्यासाठी हा एक निधी उपयुक्त ठरणार आहे. रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार. त्याचबरोबर 98,000 कोटी रुपये वितरित करण्यात येणार, मान्यता देण्यात येणार आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगला दिलासा मिळण्यात येईल. त्याबरोबर 2023च्या नुकसानीनंतर ज्या शेतकऱ्यांना विमाच्या 75% रक्कम मिळालेली आहे त्यांना नाही, त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट. केंद्र सरकारच्या माध्यमातून 1 रुपयाचा पीक विमा काढणाऱ्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने विशेष तरतूद केली आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमाची रक्कम जमा करण्यात येत आहे. तर विमा रकमेची 75% रक्कम देशातील 16 जिल्ह्यांमध्ये वितरित केली जाईल. आजपासून हे वितरण सुरू होणार असून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार. या पावसाअभावी झालेल्या नुकसानीनंतर शेतकऱ्यांचं या मदतीचा नितांत गरज होती. धनंजय मुंडे म्हणाले की अग्रणी पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली गेली आहे. काही कारणामुळे ही रक्कम पूर्वी जमा होऊ शकली नव्हती, मात्र आता शेतकऱ्यांना यांची थकीत रक्कम मिळणार आहे. पिकांचे नुकसान झाल्यास आर्थिक मदत दिली जाते. शेतकऱ्यांचे आर्थिक संकट किंवा कमी होण्यास मदत, शेतकऱ्यांची आर्थिक सुरक्षा दिली जाते. नुकसान भरपाई देण्यात येते. पुढील पीक उत्पादनात आत्मविश्वास निर्माण होतो. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढीस लागते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.